श्री साई मंदिर मुरलीधर नगर पाथर्डी फाटा नाशिक येथे साई शक्ती मित्र मंडळ आयोजित साई मंदिर व हनुमान मंदिराचा पंधरा वर्धापन दिन मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करीत उत्साहात संपन्न झाला.
तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के बवाली। शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, कर झोली खाली। शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली। बाबा शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली। ओ मेरे साई देवा तेरे सब नाम लेवा, जुदा इंसान सारे सभी तुझको है प्यारे। सुने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी, बड़ा या कोई छोटा नहीं मायूस लौटा। अमीरों का सहारा गरीबों का गुजारा, तेरी रहमत का किस्सा बयां अकबर करे क्या। दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल कांटे तू सबका मालिक।
सुदाम कोंबडे, पुष्पा आव्हाड, श्रुतीताई नाईक, निलेश साळुंके, बाळकृष्ण शिरसाट, मदन ढेमसे, दादा मेढे, द्वारकाताई गोसावी, राहुल महाराज साळुंके, धनंजय गवळी, सुनील कोथमिरे, तानाजी गवळी, गिरीश जोशी, संदीप देवरे, सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन साई शक्ती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदेश एकमोडे, उपाध्यक्ष संजय गायकवाड, सचिव अण्णासाहेब वाणी, खजिनदार अनिल गायकवाड, सहसचिव संतोष विंचू, गोरख गायकवाड, सहखजिनदार राजेंद्र लावरे, संपत जाधव, मोरे काका यांनी केले. साई शक्ती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदेश एकमोडे यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत या कार्यक्रमाची माहिती दिली.
साई शक्ती मित्रमंडळ आयोजित या साई मंदिराचा आणि मारुती मंदिराचा पंधरावा वर्धापन आम्ही वर्धापन दिन या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. गेल्या पंधरा वर्षापासनं या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना साई शक्ती मित्रमंडळाने धार्मिकता जोपासलेली आहे, सामाजिकता जोपासलेली आहे. या ठिकाणी आम्ही प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात जाऊन जाऊन जात असतो आणि साईंच्या कृपेने या ठिकाणी आज या पंधरा वर्षामध्ये या मंदिराला म्हणजे आम्ही सोळा वर्षात पदार्पण करतो आहे, पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहे. हे जे ठिकाण आहे हे अत्यंत धार्मिक म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज आणि त्याचबरोबर साईबाबांचं अगदी एका ठिकाणी स्थापना झालेली आहे. अतिशय छान अशी कृपा संतांची या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती साईभक्त येत असतात. कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता या ठिकाणी आजपर्यंत आम्ही सामाजिकता जपलेली आहे. साईशक्ती मित्रमंडळाचे सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते, सर्व साईभक्त आणि सर्व पदाधिकारी अतिशय एको एकोपाने काम करत असतात. धार्मिकतेचं एक ज्वलंत उदाहरण आमच्या मंडळाकडे आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतं आणि या मंडळाचा आदर्श बाकी इतरही मंडळांनी घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे इतरही लोक, इतरही भक्त कार्य करतात. आणि साईशक्ती मित्रमंडळाच्या या स पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व साईभक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी कविंदराची माया.
बालगोपाल महिला मंडळ, हरिपाठ भजनी मंडळ व परिसरातील नागरिक अन्नदाते यांचे सहकार्य लाभले. यावेळी पंचक्रोशीसह परिसरातील नागरिक महिला यांनी श्री साईबाबांचे दर्शनासह महाआरती व महाप्रसादाचा लाभ घेतला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.